चला गप्पा मारूया चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे मैत्रिणींनो. तर आपण आज शेतामध्ये फ्लावर खुरपण्यासाठी आलेलो आहोत. तर इथं काही महिला आहेत. तर आम्ही सर्वजण मिळून रोज देवाचं नामस्मरण करतो व आता पांडुरंगाची वारी जवळ आल्यामुळे आम्ही पांडुरंगाचं नामस्मरण करत आहे. तर आता आपण एक गाणं म्हणणार आहोत पांडुरंगाविषयी. तर बघूया ताई कशा गाणं म्हणतात त्या.
विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला, विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. कोणी घेई टाळ कोणी घेई मृदुंग, पंढरीला जाता जाता होऊ सारे दंग. कोणी घेई टाळ कोणी घेई मृदुंग, पंढरीला जाता जाता होऊ सारे दंग. भव्य सोहळा हा भीमा तिरीला, भव्य सोहळा हा भीमा तिरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला.